आपल्याला काही अडलं की आपण लगेच त्याचं उत्तर शोधण्यासाठी Googleवर सर्च करतो. लहान मुलं, महिला तसेच पुरुष Googleवर विविध गोष्टी शोधतात. प्रत्येकजण आपल्या शंकांचं निरसन करण्यासाठी Googleची मदत घेतो. मात्र तुम्ही कधी असा विचार केलाय का की विवाहित महिला Googleवर काय सर्च करतात? संशोधनातून धक्कादायक बाब समोर आली आहे. लोक Googleवर काय सर्च करतात याबाबत एक सर्वेक्षण करण्यात आलं होतं. या संशोधनातून अनेक गोष्टी समोर आल्या आहेत. या प्रश्नाच्या निकालाने लोकांना धक्का बसलाय. चला जाणून घेऊया Googleवर विवाहिता काय शोधत असतात. विवाहिता त्यांच्या पतीबद्दल काय सर्च करतात. Googleच्या माहितीनुसार विवाहित महिलांनी सर्वाधिक सर्च केलेली गोष्ट म्हणजे त्यांच्या पतीला काय आवडतं, आपल्या पतीच्या आवडीनिवडी काय आहेत, त्याला काय आवडतं आणि त्याला काय आवडत नाही याची माहिती कशी घ्यायची याबाबत महिला Googleवर सर्च करतात. त्याचप्रमाणे Googleवर हा प्रश्नही अनेकदा विचारला जातो की आपल्या पतीचे मन कसं जिंकायचं, पतीला आनंदित कसं ठेवायचं आणि याबद्दल देखील विवाहित महिला google search करतात. अजून एक धक्कादायक खुलासा म्हणजे विवाहित महिलांनी Googleला आपल्या पतीला आपल्या ताब्यात कसं ठेवायचं असंही सर्च केलंय. याशिवाय मूल होण्यासाठी योग्य वय कोणतं याबाबत देखील महिलांनी सर्च केलं आहे. आम्ही तुम्हाला सांगितलेल्या या प्रश्नांशिवाय काही प्रश्न आहेत जे महिला लग्नानंतर Googleला विचारत असतात. स्त्रियांना हे जाणून घ्यायचं असतं की त्यांनी लग्नानंतर त्यांच्या नवीन कुटुंबात कसं रुळलं पाहिजे, नव्या कुटुंबाचा सासरचा भाग कसा बनू शकतो आपण, याशिवाय तिला तिच्या कुटुंबाची जबाबदारी कशी पेलणार हे देखील नवविवाहित महिलांना जाणून घ्यायचं असतं.